रावेरमधून रोहिणी खडसे देखील उमेदवार असू शकतात: जयंत पाटील. नक्की मला माहिती नाही की कोर्ट काय म्हणाले आहे. निलेश लंके sharad pawar यांना भेटण्यासाठी आज येत आहेत. निलेश लंके लोकांमधले नेते आहेत. हे पक्षात आले तर स्वागतच आहे. आमचे जागा वाटप अजून झाले नाही, पण निलेश लंके एक चांगला चेहरा आहे. रावेरमधून रोहिणी खडसे देखील उमेदवार असू शकतात. जयंत पाटील यांचे संकेत. येत्या 2-3 दिवसात निर्णय होईल.
अजून आमचे महाविकास आघाडीचा निर्णय झालेले नाहीत जागा वाटपाचे. ते जागा वाटपाचे निर्णय जर झाले तर निलेश लंके हे एक चांगला चेहरा आहे आणि लोकांचा प्रतिसाद त्यांना फार आहे. पक्षात आले तर कोणाला थांबवता येत नाही ना, सगळ्यांचं स्वागत करायचं असतं. सगळे जळगाव जिल्ह्यातले सगळे मान्यवर नेते आले होते, सगळ्यांची चर्चा झाली. पुन्हा एक राऊंड छोटासा उद्या परवा होईल आणि मग आम्ही निष्कर्षापर्यंत येऊ.
पण खडसे घरातलेच.
रोहिणी खडसे उमेदवार असू शकतात महाविकास आघाडीचे?
असू शकतात, कारण सर्व काल सगळ्यांचाच आग्रह त्यांच्या नावाने होता.
साहेब.